कधी जातीपातीत भेदभाव केला नाही या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज असो मराठा समाज असो धनगर समाज असो या ठिकाणी आमचा गोवारी समाज असो वेगवेगळ्या समाजाच्या अडचणी या समजून घेऊन त्या अडचणीतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने केला आणि आजही आमचं ठाम मत आहे या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असो ओबीसी समाज असो किंवा इतर सगळे समाज असो आपण सगळे हे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन त्या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली आणि त्या ठिकाणी हा एकोपा होता सगळे लोक सोबत होते म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे या देशामध्ये आपल्या सर्वांचं पहिलं असं राज्य ठरलं की ज्याने गुलामगिरीच्या बेड्या तोडल्या गुलामगिरीच्या बेड्या जर तोडायच्या असतील तर समाजा समाजातले वाद दूर करावे लागतील आणि सगळ्या समाजांना एकत्रितपणे पुढे न्यावं लागेल आणि म्हणून मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो कुठल्या समाजाचं काढायचं दुसऱ्या समाजाला द्यायचं अशा प्रकारची कुठलीही भूमिका <coughs> हे सरकार तरी कधी स्वीकारणार नाही आम्ही सगळ्या समाजाचं कल्याण करण्याकरता या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आणि त्याच दृष्टीनं आम्ही घेतलेले कुठलेही निर्णय जर आपण बघितले तर कोणत्या समाजावर अन्याय करणारे निर्णय आम्ही कधी घेतले नाही आणि यापुढे देखील घेणार नाही म्हणून मी आपल्याला निश्चितपणे सांगतो ज्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देण्याची वेळ आली त्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय दिला पण मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर आम्ही कधीच अन्याय केला नाही आणि ओबीसी समाजाच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं आणि खंबीरपणे आम्ही उभे आहोत <coughs> यापुढे देखील मी आपल्याला सांगू इच्छितो महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजांचे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आपलं सरकार हे सातत्याने पुढाकार घेईल आणि निश्चितपणे प्रत्येक समाजाला पुढे नेण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होईल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आश्वस्त करतो ओबीसी समाजाकरता आजवर वेगवेगळे निर्णय घेणारं हे सरकार आहे मग अशी बावनकुळे साहेबांनी सांगितले आहे ज्या प्रकारचा निर्णय झाला होता त्या निर्णयामुळे जवळपास बारा जिल्ह्यांमध्ये तर एकही जागा ओबीसी करता आरक्षित राहणार नव्हती एकही नाही एक एकही ओबीसीचा नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी राहिला नसता आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये भांडून त्या ठिकाणी बाजू मांडून संपूर्ण सत्तावीस टक्के आरक्षण परत आणलं आणि आज महाराष्ट्रामध्ये आता ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत या निवडणुकांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सत्तावीस टक्के ओबीसीच्या आरक्षणासहितच या निवडणुका या ठिकाणी पार पडतील आणि आमच्या ओबीसी समाजाला त्या ठिकाणी राजकीय आरक्षणापासनं वंचित ठेवण्याचं जे काही षडयंत्र झालं होतं त्यातनं बाहेर काढण्याचं काम हे आमच्या सरकारने या ठिकाणी केलंय आणि म्हणूनच आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे